ठाकरे बंधूंच्या युतीबाबत मोठी बातमी आहे. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचं ठरलं होतं. ठाकरेंच्या राजकीय युतीबाबत अजून निर्णय नाही. मनसेतील वरिष्ठ सूत्रांनी Zee 24 तासला ही माहिती दिली आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे ठाकरे बंधूंच्या युतीबाबतची. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचं ठरलेलं होतं. ठाकरेंच्या राजकीय युतीबाबत अजून निर्णय नाही. मनसेतील वरिष्ठ सूत्रांनी Zee 24 तासला ही माहिती दिलेली आहे. मनसेतील वरिष्ठ सूत्रांनी Zee 24 तासला ही माहिती दिली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीवर ही मोठी बातमी आहे. मराठीच्या मुद्द्यावरच एकत्र येण्याचं ठरलेलं होतं. युतीबाबत ही मोठी बातमी आहे. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश खरे. योगेश, मराठीच्याच मुद्द्यावर एकत्र येण्याचं ठरलेलं होतं. ठाकरेंच्या राजकीय युतीबाबत अजून निर्णय नाही. माहिती काय आहे नेमकी?
Raj Thackeray यांच्याशी बाबत युतीच्या भूमिकेबाबत चर्चा केली. यात ही भूमिका अशी नव्हती, ही केवळ मराठी भाषेच्या विजयी मोर्चा जो होता त्या मोर्चापुरती मर्यादित होती असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे एकूणच या बाबतीमध्ये जो काही राजकारणामध्ये सध्या चालू झालेली आहे ठाकरे बंधूंच्या बाबतीमधली ती चर्चा सध्या तरी अनाठाई असल्याचं समोर येत आहे. जर आपण बघितलं तर एकूणच राज्यामध्ये ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू आहे. त्याचबरोबर मनसे आता आज जो मनसेचा मेळावा इगतपुरीमध्ये होतो आहे त्या पार्श्वभूमीवर सुद्धा सुरू आहे. त्यामुळे युती होणार का याकडे सर्वांची लक्ष आहे. मनसेचं जे आजचं 3 दिवसाचं शिबिर सुरू आहे यामध्ये मनसे पदाधिकाऱ्यांची काय भूमिका आहे याबाबत कदाचित Raj Thackeray चर्चा करतील असं वाटलं होतं. मात्र Raj Thackeray यांनी अगदी शिबिर सुरू होण्याच्या आधीच
शिबिर सुरू होण्याच्या आधीच ज्या अनौपचारिक गप्पा या पत्रकारांशी मारल्या त्यामध्ये त्यांनी माझी भूमिका ही केवळ मराठी भाषेच्या पुरती होती, हिंदी भाषेच्या विरोधातली होती आणि तो विजयी मोर्चा जो होता त्या तेवढ्याच चौकटीशी संबंधित होती. माझं भाषण मी जे काही व्यासपीठावर केलं ते सुद्धा त्या चौकटीमध्येच होतं, त्याच्या पलीकडे नव्हतं, असा खुलासा केल्यामुळे राजकारणामध्ये ठाकरे बंधूंची युती होईल का याबाबत साशंकता निर्माण झाली आहे.
निश्चितच योगेश, मात्र आज सकाळी नांदगावकरांनी पण या सगळ्यावर एक मोठं वक्तव्य केलेलं होतं. ते वक्तव्य असं होतं की प्रेम टिकवायचं की नाही हे त्यांनी ठरवावं, मी त्याच्याबद्दल अद्याप विचारलेलं नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं.
तसं बोलताना ते असं म्हणजे प्रेम कोणी ठरवावं याबद्दल तर ते बोलले नाहीत, पण एकूणच माझी भूमिका, आपली जी भूमिका होती ती त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. ज्यामध्ये त्यांना असं विचारलं असता की तुमची नेमकी भूमिका काय, म्हणजे तुम्ही भूमिका मांडली नाही, ज्या दिवशी भाषणं झाली त्या भाषणात सुद्धा तुमची जी भूमिका होती ही मोजकी होती, असं ज्यावेळेस बोलण्यात आलं त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की माझी भूमिका ही केवळ त्या चौकटीत होती, मी त्या चौकटीतच मांडली, त्याच्या पलीकडे माझा कुठलाही विचार यामध्ये नव्हता.
निश्चित योगेश, निश्चित अगदी अगदी योगेश, हा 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 उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुषमा अंधारे आपल्या बरोबर जोडल्या गेलेल्या. सुषमा, एक सगळ्यात मोठी माहिती मिळते ती म्हणजेच यावेळी ठाकरे बंधूंच्या युतीबाबत मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचंच ठरलेलं होतं. अद्याप कुठली दुसरी माहिती नाहीये,
असं कोण म्हणाल?
सूत्रांकडून कळतंय,
ही सूत्र नेमकी कोण आहेत?
मनसेतील वरिष्ठ नेत्यांकडून.
<laughs> मला असं वाटतं की आपण सगळ्या काय म्हणता येईल त्याला कर्णोपकरणी चर्चेवर बोलत आहोत आणि त्यावर बोलणं हे माझ्यासाठी खूप प्रीमॅच्युअर असेल, त्यावर मी काही स्टेटमेंट देऊ इच्छित नाही. पण माझ्यासाठी एक महत्वाची गोष्ट आहे, मुद्दा मराठीचा का असेना, दोन कुटुंबांमध्ये, दोन व्यक्तींमध्ये, दोन नात्यामध्ये असणारा जो कडवटपणा आहे तो कडवटपणा या निमित्ताने दूर झाला. ज्या कुठल्या का निमित्ताने होईना दोन माणसं एकत्र येणं हे फार महत्वाचं असतं आणि ते या निमित्ताने घडलेलं आहे. राहिला प्रश्न की राजकारणासाठी ते पुढे एकत्रित वाटचाल करतील का, तर त्यावर मी मला वाटते 5 तारखेच्या मेळाव्याच्या दिवशीही बोलले होते आणि ते परत एकदा सांगते की लिटल बिट आपण वेट करूया त्या सगळ्या गोष्टींच्यासाठी आणि पुन्हा ठरवूया. आम्ही आमची जी भूमिका आहे ती फार स्पष्टपणे मांडलेली आहे आणि मला आता कुठल्याही सूत्रांच्या आधारे कसलीही प्रतिक्रिया देण्यामध्ये रस नाहीये. माझ्यासाठी हे खूप मोठी गोष्ट आहे की दोन व्यक्तींमधला कडवटपणा संपलेला आहे.
निश्चितच धन्यवाद सुषमा अंधारे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आपल्या बरोबर जोडले गेलेल्या होत्या. विजयी मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नाही. सध्या ही मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. मराठीच्याच मुद्द्यावर एकत्र येण्याचं ठरलेलं होतं. मनसेतील वरिष्ठ सूत्रांनी झी 24 तासला ही माहिती दिलेली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत ही मोठी बातमी येते. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येण्याचं ठरलं होतं. ठाकरेंच्या राजकीय युतीबाबत अजून निर्णय नाही. मनसेतील वरिष्ठ सूत्रांनी झी 24 तासला ही माहिती दिलेली आहे. ठाकरेंच्या राजकीय युतीचा निर्णय अद्याप झालेला नाही. विजयी मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नाही असं देखील सूत्रांकडून कळतंय. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत ही सगळ्यात मोठी बातमी. ठाकरेंच्या राजकीय युतीबाबत अजून निर्णय नाही आणि विजयी मेळावा जो झाला त्याचा राजकारणाशी संबंध नाही असं देखील कळतंय. या संदर्भात योगेश आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. योगेश, विजयी मेळाव्याचा राजकारणाशी संबंध नाही, आम्ही फक्त मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो असं कळतंय.
खरंय, आज मनसेचं शिबिर हे नाशिकच्या इगतपुरीमध्ये होतं आहे. यासाठी मनसेचे नेते, सर्व पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते आणि जिल्हा प्रमुख वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. स्वतः अमित ठाकरे पण या ठिकाणी आहेत आणि Raj Thackeray पण आता संध्याकाळी या ठिकाणी आलेले आहेत. Raj Thackeray यांनी ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय कॅमल व्हॅलीमध्ये, त्या ठिकाणी चर्चा करता, अनौपचारिक चर्चा करताना पत्रकारांशी याबाबतची आपली भूमिका जाहीर केलेली आहे. जी काही विजयी मोर्चामध्ये ते एकत्र आलेले होते ते केवळ विजयी मोर्चापुरतं मराठी भाषेपुरतं मर्यादित होते, त्याच्या पलीकडे कुठलाही
अगदी अगदी योगेश, अगदी अगदी योगेश, दरम्यान उद्धव ठाकरेंनी मनसेच्या युतीबाबत काय म्हटलेलं आहे तेही पाहूया.
बाळा नांदगावकर बोलले की या आधीही निवडणुका आम्ही एकट्याने लढल्यात, भविष्यात जर गरज पडली तर आम्ही पुन्हा एकदा ते एकट्याने लढू.
मला वाटतं त्यांनी त्यांच्या पक्षाने एक आदेश दिलेला आहे की या विषयावरती त्या कोणत्याही प्रवक्त्यांनी बोलू नये.
तर पुन्हा एकदा जाऊयात योगेशकडे. योगेश आपल्या बरोबर जोडले गेले. तर योगेश बोला.
या सर्व गप्पा खरं म्हणजे अनौपचारिक होत्या.
हम्म
अनौपचारिक गप्पा मारताना Raj Thackeray यांनी आपले विचार या ठिकाणी सगळ्यांसमोर व्यक्त केले.
हम्म हम्म
काही प्रिंटचे पत्रकार आणि माध्यमांचे, इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे पत्रकार त्यांच्याशी अनऑफिशियल गप्पा मारत होते.
हम्म हम्म
एकूणच पावसाळी परिस्थिती होती, पाऊस प्रचंड सुरू होता, धुकं होतं आणि एक उबदार वातावरणामध्ये सगळ्यांशी चर्चा करावी म्हणून Raj Thackeray यांनी ते सगळ्या पत्रकारांना बोलवलं आणि त्यामध्ये बोलताना त्यांनी आपले हे विचार मांडले.
हम्म
ज्यावेळेस त्यांना हे विचारण्यात आलं की तुम्ही अजूनपर्यंत तुमची भूमिका स्पष्ट केलेली नाही, त्यावेळेस त्यांनी भूमिका म्हणजे काय असा प्रश्न विचारत युतीच्या बाबतीत तुम्ही काही बोलला नाही.
हम्म
ज्यावेळेस त्यांना असं विचारण्यात आलं त्यावेळेस ते म्हटले युती ही त्या दिवशी त्या वेळेपुरती मर्यादित होती, विजयी मेळाव्यापुरती मराठी भाषेशी मर्यादित होती. आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी होतो ते केवळ, आणि त्या ठिकाणी मी बोलताना सुद्धा त्या चौकटीमध्येच मी बोललेलो आहे, त्याच्या पलीकडे काहीही बोललेलो नाही.
हम्म
त्यामुळे एकूणच युतीच्या बाबतीतला जी त्यांची भूमिका होती, नरोवा कुंजरोवाची भूमिका त्यांनी या ठिकाणी युती होणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं नाहीये आणि युती होईल असंही त्यांनी म्हटलं नाहीये. मात्र एकूणच आपली भूमिका अजूनही स्पष्ट नाही असं त्यांनी यामध्ये स्पष्ट केल्याचं आपल्याला दिसून येतं.
हम्म. निश्चितच योगेश, धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनौपचारिक गप्पांमध्ये युती त्या दिवशी त्या वेळेपुरती मर्यादित होती आणि मी तिथे बोलतानाही फार चौकटीत बोललो असं Raj ठाकरेंनी म्हटलेलं आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. ठाकरे बंधूंच्या युतीबाबत मोठी बातमी आहे. मराठीच्या मुद्द्यावरच एकत्र येण्याचं ठरलेलं होतं असं या अनौपचारिक गप्पांमध्ये समोर आलेलं आहे. तर युती त्या दिवशी त्या वेळेपुरतीच मर्यादित होती, मी तिथं चौकटीत राहूनच बोललोय असं देखील Raj ठाकरेंनी बोलताना म्हटलेलं आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.
पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी योगेश आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, बाळा नांदगावकरांनी नेमकं काय म्हटलेलं होतं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. युतीबाबत उद्धव राज ठाकरेंनीच ठरवायचंय, प्रेम टिकवायचं की नाही हे त्यांनीच ठरवायचंय आणि त्यानंतर लगेचच आता अनौपचारिक गप्पांमध्ये ही मोठी माहिती समोर आली आहे. तर उद्धव ठाकरेंनी थोड्या वेळापूर्वी काय म्हटलेलं होतं तेही पाहूया.
बाळा नांदगावकर बोलले की या आधीही निवडणुका आम्ही एकट्याने लढल्यात, भविष्यात जर गरज पडली तर आम्ही पुन्हा एकदा ते एकट्याने लढू.
मला वाटतं त्यांनी त्यांच्या पक्षाने एक आदेश दिलेला आहे की या विषयावरती त्या कोणत्याही प्रवक्त्यांनी बोलू नये.
तर यावेळी आपण पाहतोय आत्ताच्या क्षणाची युतीबाबतली ही सगळ्यात मोठी बातमी. ठाकरे बंधूंच्या युतीबाबतची ही सगळ्यात मोठी अपडेट येते. मराठीच्या मुद्द्यावर एकत्रच येण्याचं ठरलेलं होतं, मात्र युती त्या दिवशी त्या वेळेपुरती मर्यादित होती. मी तिथे चौकटीत राहूनच बोललोय असं राज ठाकरेंनी एका औपचारिक गप्पांमध्ये म्हटलेलं आहे.